टेक इन्फोमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की म्हाडा लॉटरीमध्ये rejection येण्याचे कारण. काही काही लोक खूप अर्ज करतात, सगळे सगळे काळजी घेऊन अर्ज करतात, तरीसुद्धा त्यांना rejection येतात. याचे कारण काय तेच आपण बघणार आहे. रिजेक्शनमध्ये लिस्ट rejection लिस्टमध्ये नाव येण्याचे कारण, डॉक्युमेंट तुम्ही कसे अपलोड करावे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर चला बघूया. आपलं पहिलं कारण म्हणजे एकाच अर्जदाराने एकाच संकेतामध्ये एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास. फॉर एक्झाम्पल, एक अर्जदार आहे एक्स वाय झेड, त्याने स्कीम क्रमांक सातशे सत्तरमध्ये जनरल कॅटेगरीमध्येच दोन किंवा तीन अर्ज केले, एकापेक्षा जास्त अर्ज केले. असं केल्यास म्हणजे same same scheme code, same अर्जदार, सेम कॅटेगरी, एकापेक्षा जास्त अर्ज असं केल्यास ते अर्ज रि रिजेक्ट होतात. वेगवेगळ्या अर्जदाराचे एकाच बँकेमध्ये एकच खाते क्रमांक असल्यास, असं सु म्हणजे एकच अर्जदार आहे, वेगवेगळ्या अर्जदाराचा अर्जदाराच्या अर्जामध्ये सेम बँक अकाउंट नंबर कधी आढळून आला सेम बँकेचा, असं आल्यास rejection येतं. फॉर एक्झाम्पल, आपण घरामधले दोन तीन अर्ज दोन तीन लोकांच्या नावाने फॉर्म भरत आहे, पती पत्नी तुमचा मुलगा, किंवा एक्झाम्पल पती पत्नी तुम्ही दोघांच्या नावाने फॉर्म भरत आहे. फॉर्म भरताना तुम्ही अकाउंट डिटेल रिफंडसाठी जे काही अकाउंट डिटेल भरणार आहे ते सेपरेट जो अर्जदार आहे त्याच्याच नावाचे भरावे. असं नाही करू की पती तुम्ही पत्नीचा फॉर्म भरताय, अर्जदार तुमची पत्नी आहे, पण बँक डिटेल पतीचे लावतायत. हे असं केल्यास तुम्हाला rejection येते. अर्जासोबत आवश्यक प्रमाणपत्र दाखल न केल्यास अथवा चुकीचे प्रमाणपत्र दाखल केल्यास तुम्हाला rejection येते. आता तुम्ही म्हणाल आवश्यक कागदपत्र आणि चुकीचे प्रमाणपत्र म्हणजे काय? आता तुम्ही I T R, उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल अपलोड करताना तो व्यवस्थित अपलोड करायचा, सांगितला त्याच त्याच वर्षाचा अपलोड करायचा. तुम्ही जुन जुना I T R upload करायचा नाही किंवा जुने उत्पन्नाचे प्रमाणपत्र तिथे अपलोड करायचे नाही, किंवा डोमेसाईलची डोमेसाईलसाठी त्यांनी एक अट दिलेली की डोमेसाईल हे पाच वर्षापेक्षा जुने नसावे. म्हणजे डोमेसाईलसुद्धा आपल्याला नवीन काढावे लागतं, ते पाच वर्षापेक्षा जुने नसावे. काही काही लोकं काय करतात, जुनं डोमेसाईल अपलोड करून देतात. काही काही I T R return हा चुकीच्या वर्षाचा टाकतात. समजा आता दोन हजार चोवीसमध्ये लॉटरी निघालेली आहे तर ते जुनं I T R ते जुनं I T R तिथे अपलोड करतील किंवा जुनं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करतील. आणि I T R, domicile आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र अपलोड करताना घ्यायची एक काळजी म्हणजे त्यावर बारकोड असणे गरजेचं आहे. Without barcode up without barcode ते अपलोड केल्यास तुम्हाला rejection येते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करता, आधार कार्ड, पॅन कार्ड, आधार, पॅन तुम्ही अपलोड करता ते तेव्हा अपलोड करताना तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी तुमचा आधार नंबर आणि पॅन नंबर येतो, तो व्यवस्थित व्हेरीफाय करून घ्यायचा. कधी तुमचा चुकीचा आधार नंबर किंवा पॅन नंबर दाखवत असेल सिस्टीममध्ये तर ते डॉक्युमेंट तुम्ही परत रिअपलोड करायचे आणि परत तुमचा आधार नंबर, पॅन नंबर ते व्हेरीफाय करून घ्यायचा. तुम्ही कधी तसं केलं नाही, चुकीचा पॅन आणि आधार नंबर दाखवत असेल, तुम्ही तसंच ते सबमिट करून दिलं तर तुम्हाला rejection येतं. डोमेसाईल, उत्पन्नाचा दाखला आणि I T आरसुद्धा तसं अपलोड केल्यानंतर तुम्ही बारकोड नंबर चेक करून घेणे गरजेचं आहे. सेम बारकोड नंबर दाख सिस्टीममध्ये सेम बारकोड नंबर दाखवत आहे का व्हेरिफिकेशनच्या वेळेस ते चेक करून घ्या. चुकीचा बारकोड नंबर दाखवत असेल तर सगळे डोमेसाईल, I T R किंवा उत्पन्नाचा दाखला हे रिअपलोड करावे. ही खूप महत्त्वाची काळजी, कारण की लोकांना rejection येण्याचे म्हणजे नव नव्याण्णव म्हणण्यापेक्षा पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के हे rejection होण्याचे कारण म्हणजे डोमेसाईल आणि चुकीचा I T R किंवा उत्पन्नाचा दाखला. हे खूप मागच्या लॉटरीमध्ये मी बघितलं की हे खूप लोकांचे अर्ज हे रिजेक्ट झाले, पण रिजेक्ट होण्याचे मत मेन कारण म्हणजे त्यांचं चुकीचा I T R upload करणे, उत्पन्नाचे प्रमाणपत्र अपलोड करणे, चुकीचे डोमेसाईल अपलोड करणे, विदाऊट बारकोड अपलोड करणे हे होते. तर सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट जेव्हा अपलोड कराल त्या डॉक्युमेंटचा नंबर आणि त्या बारकोड नंबर हे चेक करून घेणे गरजेचं आहे. पुढचं म्हणजे पात्रतेच्या अटी आणि शर्तीचे पालन न केल्यास. जे काही म्हाडाच्या बुकलेटमध्ये जे काही पात्रतेच्या अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत त्याचे कधी तुम्ही पालन केले नाही तर तुमचे अर्ज रिजेक्ट होतात. आता त्या पात्रतेच्या अटी आणि शर्ती सगळ्या ती म्हाडाची बुकलेट आहे. आता पुणे लॉटरी निघाली, पुणे लॉटरीसाठी एक म्हाडाची बुकलेट आहे, ती म्हाडा वेबसाईटवर उपलब्ध आहे. ती बुकलेट तुम्ही डाउनलोड ती डाउनलोड करून त्यात ते पात्रतेच्या अटी शर्ती दिले आहेत ते सगळ्या वाचून तरच मगच अर्ज करायचे. महत्त्वाचे म्हणजे अर्जदाराचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. अर्जदाराचे वय हे अठरा वर्ष कंप्लीट असावे. नंतरचं हे आपलं ऑनलाईन अर्ज चालू होण्यापूर्वी अथवा मुदत संपल्यानंतर केलेले अर्ज. ऑनलाईन अर्ज चालू होण्याची आणि बंद होण्याची वेळ ही सर्व्हरमध्ये असलेले वेळ ग्राह्य धरण्यात येईल. तुम्हाला जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज करता येईल, payment E M T amount pay करता येते, अर्ज ऑनलाईन अर्ज चालू होण्यापूर्वी किंवा मदत मुदत संपल्यानंतर केलेली नसावे. असे केले असल्यास तुमचे ते काही अर्ज आहे ते रिजेक्ट होतात. अजून एक अट म्हणजे जो कोणी अर्जदार आहे त्याची फॅमिली, त्याचं कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि अविवाहित मुले यांच्या नावे गव्हर्मेंटकडून भेटलेले, शासनाने शासनाकडून भेटलेले किंवा म्हाडाकडून भेटलेले कोणत्याही प्रकारचे घर त्यांच्या नावे नसावे.
ज्या हद्दीत तुम्ही अर्ज करणार आहात त्या हद्दीमध्ये. आता तुम्ही पुण्या लॉटरीसाठी अर्ज करणार आहे तर तुम्हाला म्हाडाकडून किंवा शासनाकडून किंवा खाजगीरित्या मिळवलेले तुमचे नावे कोणतेही घर नसावे. तुम्ही खाजगीरित्यासुद्धा प्रायव्हेट बिल्डराकडून त्या एरियामध्ये घर घेतलेले आहे असे व्यक्तीसुद्धा म्हाडासाठी फॉर्म भरू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, पुणे लॉटरी निघालेली आहे. पुणे लॉटरीमध्ये तुम्हाला म्हाडासाठी फॉर्म भरायचं आहे, पण पुण्यामध्ये तुमचे ऑलरेडी खाजगी बिल्डराकडून घेतलेलं तुमच्या नावे घर आहे तरी तु तरीसुद्धा तुम्ही म्हाडासाठी अप्लाय करू शकत नाही. ही एक महत्त्वाची अट तुम्ही लक्षात ठेवावी. एक म्हणजे जे काही तुम्हाला उत्पन्नाची लिमिट दिलेली आहे त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता त्याच कॅटेगरीमध्ये तुम्ही फॉर्म भरायचे. ई डब्ल्यू एसवाला ई डब्ल्यू एस आणि एल आय जीसाठी फॉर्म भरू शकतो. त्याने एच आय जीसाठी किंवा एम आय जीसाठी फॉर्म भरल्यास तुमचे अर्ज रिजेक्ट होतात. असं तर सिस्टीम ऑटोमॅटिकली असे अर्ज म्हणजे आपण फॉर्म भरतो तेव्हा ई डब्ल्यू एसवाल्यासाठी फक्त ई डब्ल्यू एस आणि एल आय जीचेच फॉर्म ओपन असतात, बाकीचे एच आय जी एम I जीचे फॉर्म फ्रीज असतात. तरीसुद्धा आपण ही एक काळजी घ्यायची. व्हिडिओ कधी तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून मी जे काही आता म्हाडाविषयी नवीन अपडेट येणार आहे त्याबद्दल काही व्हिडिओ अपलोड करणार आहे ज्याचे तुम नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळावे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.